shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या पाच जुलैला आहे जेष्ठ अमावस्या, याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावस्या तिथी आली की बरीच लोकं घाबरतात. असं वाटतं त्यांना की अमावस्या तिथी ही वाईट आहे, पण अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करायचा असेल तर अमावस्या तिथीला आपल्याला काही विशेष उपाय हे करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या पितरांकरता इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष संपेल आणि आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्या, त्याचबरोबर इतर बाधांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. ज्येष्ठ अमावास्येला शनी शश योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. हे दोन्ही अतिशय शुभ योग आहेत. या मुहूर्तावर केलेल्या कामात यश मिळते, तसेच शनीची आपल्यावर कृपाही होत असते. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि महादेवांची पूजाही केली जाते. पौर्णिमा असो किंवा अमावस्या, या दोन्ही तिथी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ही लक्ष्मी चांगल्या मार्गाने यावी, अलक्ष्मी होऊन घरात कलह घेऊन येऊ नये म्हणून विष्णूंची आराधना केली जाते. त्याचबरोबर महादेवांची आराधना केल्याने आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्नसुद्धा येत नाही.
ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य झालं तर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करून तुम्हाला दान हे करायचं आहे. दान करताना तुम्ही काळ्या वस्तूंचं दान करू शकता किंवा पांढऱ्या वस्तूंचं दान हे करू शकता, जसं की काळे उडीद, काळे तीळ किंवा साखर, दूध, तांदूळ किंवा पाणी ह्या वस्तूंचं तुम्ही दान हे करू शकतात. हे दान केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद ते देत असतात. जर आपल्या घराला पितृदोष लागला असेल तर आपल्या घरातल्या सदस्यांनी कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथ हे मिळत नाही. आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतात, मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, केलेला अभ्यास मुलांना लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, व्यवसायामध्ये यश नाही येत, त्याचबरोबर त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, घरामध्ये वारंवार आजारपण येतं, पैशाच्या अडचणी होतात, आर्थिक समस्या येतात, त्यामुळे कर्ज होतं. अशा प्रकारच्या समस्या ज्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या पितृदोषामुळे. आणि म्हणूनच आपल्याला आज अमावास्येच्या तिथीला आपल्या पितरांकरता जेवढी सेवा, जेवढं दान करता येईल तेवढं आपल्याला करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं अमावास्या तिथीला आपले पूर्वज ह्या भूतलावर येतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणतं दान हे करत आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी एक दिवा हा तयार करायचा. हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा. कणकेला घट्ट मळायचं आहे आणि त्यापासून एक दिवा हा तयार करायचा आहे. हा दिवा आपल्याला चौमुखी बनवायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला चार दिशेला चार वाती ह्या लावायच्या. तर कशा वाती लावायच्या, दोन वातीला एक वात करायची, ती वात लावायची, परत दुसऱ्या साईडला दोन वातींची एक वात करायची, ती लावायची. अशा रीतीने आपल्याला चार साईडला चार वाती ह्या लावायच्या आहेत. मी तुम्हाला स्क्रीनवर फोटोसुद्धा देत दाखवते, जेणेकरून तुम्हाला तो दिवा तयार करणं सोपं पडेल. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं टाका किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर तिळाचं टाका. आता बरीच लोकं म्हणतील की आमच्याकडे मोहरीचं तेल पण नाही आहे, तिळाचं तेल नाही आहे, मग काय करायचं? जे पण तेल तुम्ही पूजेला वापरतो त्यामध्ये तुम्ही चिमूटभर पिवळी मोहरी टाकली तरी चालणार आहे किंवा तुम्ही चिमूटभर काळे तीळ टाकले तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला हा दिवा जो आहे तो तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट बॅग घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता आपल्याला एक पाट घ्यायचा आहे आणि पाट आपल्या घराच्या दक्षिण दिशेला, घरामध्येच आपल्याला दक्षिण दिशेला तो पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर आपल्याला हा जो प्लेटमधला दिवा आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याने त्या दिव्याला नमस्कार हा करायचा. आपल्याला सुद्धा मनोभावे त्या दिव्याला प्रार्थना करायची, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घेऊन तुम्ही म्हणा किंवा तुम्ही ओम पितृदेवाय नमः असं म्हणून तुम्हाला तुमच्या ज्या पण समस्या आहेत त्या आपल्याला आपल्या पितरांना बोलायच्या आहेत.
हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतो. समजा तुम्ही संध्याकाळी सहा वाजता हा दिवा प्रज्वलित केला तर त्याच्यामध्ये जे तेल घालणार आहे ते एवढं घाला जेणेकरून हा दिवा जो आहे किमान रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. दुसऱ्या दिवशी काय करायचं, हा दिवा तिकडनं उचलायचा आणि एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक, मुंग्या हा दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलं गेलेलं दान आहे आणि ह्या हे दान केल्यामुळे सुद्धा आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देतील आणि आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा संपेल. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.